ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्री क्षेत्र माहूर गडावरती जाणाऱ्या रस्त्यावरती माहूर नगरपंचायतकडनं I love Mahur असं लिहिलेले चकाकणारे इलेक्ट्रिक बोर्ड लावण्यात आले होते. या बोर्डची अज्ञात समाजकंटकांकडनं तोडफोड करण्यात आली. त्यामुळे नगरपंचायतचे मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी माहूर पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल तक्रार दिली होती, परंतु पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नाही. त्यामुळे इथे येणाऱ्या जाणाऱ्या लाखो भाविकांचा हिरमोड होतोय. या ठिकाणी नवीन I love माहूरचे बोर्ड, CCTV कॅमेरे, पेव्हर ब्लॉक, वृक्षारोपण यासह भाविकांना बसण्यासाठी नवीन अद्ययावत बेंचेस लावून सुशोभीकरण करण्याची मागणी पत्रकार इलियास बावानी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. तीर्थक्षेत्र माहूरगड इथे येणारे लाखो भाविक यामुळे माहूरचे नावलौकिक जगभरामध्ये पसरलंय. नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी गडावरती जाणाऱ्या घाटात अतिशय निसर्गरम्य ठिकाण निवडून तिथे शासनाद्वारे सूचित I love Mahur या सेल्फी पॉईंटची निर्मिती केली होती. परंतु या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी बेंचेस, CCTV कॅमेरे, पेव्हर ब्लॉक, वृक्षारोपणासह सेल्फी पॉईंटला लागणारे इतर सुविधा बनवलेल्या नसल्यानं अज्ञात समाजकंटक विघ्न संतोषींकडनं I love Mahur या इलेक्ट्रिक बोर्डची दगड मारून तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी माहूर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात विघ्न संतोषी लोकांविरुद्ध तक्रार दाखल केली होती. लाखो भाविक माहूरगडची आठवण म्हणून इथे सेल्फी काढून नेत होते, त्यांचा देखील हिरमोड झालाय. I love Mahur नावाचे डिस्प्ले नवीन मोठे आणि उंच करून इथे CCTV कॅमेरे, पेवर ब्लॉक, बेंच, दिशादर्शक फलक यासह अद्ययावत गार्डन यासह इतर सुविधा नवरात्र उत्सवाच्या पूर्वी बनवण्यात याव्या अशी मागणी पत्रकार इलियास बावानी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. तर कर्तव्यदक्ष तथा पर्यटनप्रेमी तहसीलदार अभिजित जगताप यांनी देखील याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता केली जाते.
मित्र हो, नमस्कार. माजी नगरसेवक पत्रकार. गेल्या अनेक महिन्यापूर्वी माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी माहूरगडावर जाणाऱ्या या घाटात I love Mahur <clears throat> या नावाचे सेल्फी पॉईंट बनविले, परंतु अज्ञात समाजकंटकांनी आपण पाहू शकता या सेल्फी पॉईंटची तोडफोड केलेली आहे. तर याविषयी मुख्याधिकारी विवेक कांदे साहेब यांनी माहूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती, परंतु अद्याप त्याची चौकशी होऊन त्या विघ्न संतोषींना अटक करण्यात आलेली नाही. असो, माहूरगडावर येणारे लाखो भाविक या ठिकाणी थांबून सेल्फी काढतात, येथे विरंगुळा म्हणून बसतात, परंतु या ठिकाणी I love you Mahur हे जे सेल्फी पॉईंट बनविले आहे, हे या ठिकाणी कुठल्याच सुविधा नसल्याने भाविक येथे थांबत नाहीत. सेल्फी काढून माहूरची ओळख म्हणून ते आपल्या गावाकडे परततात, आनंद घेतात. परंतु या ठिकाणी बसणे यासह वृक्षारोपण या सुविधा येथे न झाल्याने भाविकांचा जे नागरिक आहेत विरंगुळ्यासाठी येथे येतात, परंतु त्यांना इथे बसण्यासाठी त्यांचाही हिरमोड होत आहे. म्हणून माहूरचे नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे साहेब आणि पर्यटनप्रेमी तहसीलदार आदरणीय अभिजित जगताप साहेब यांनी याकडे लक्ष देऊन इथे सर्व सुविधा द्याव्या अशी विनंती आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.